आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सर्व सांगलीकरांना नमस्कार. येणाऱ्या गणेशोत्सवासाठी महानगरपालिका पूर्णपणे सज्ज आहेत. महानगरपालिकाच्या तर्फेने बरेच एरियाजमध्ये पॅचवर्कचं काम चालू झालेलं आहे. जवळपास 38 ठिकाणी पॅचवर्कचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 20 ठिकाणचं पॅचवर्कचं काम चालू आहे, जे पण आम्ही 2-3 दिवसात कंप्लीट करणार. त्याच्यासोबतच महानगरपालिका 53 ठिकाणी कृत्रिम कुंडचे अरेंजमेंट करणार आहे. त्याच्यासोबतच मूर्ती दान केंद्र 25 ठिकाणी आणि निर्माल्य कुंड 28 ठिकाणी असणार आहे. ह्या मिळून महानगरपालिकेच्या तर्फेने 63 ठिकाणी टोटल 252 कर्मचाऱ्यांची दोन शिफ्टमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे, जेणेकरून गणेश भक्तांना गैरसोय होऊ नये. त्याच्यासोबतच गणेश मंडळाला मंडपची परवानगी एक खिडकी योजनामधून देण्यात येत आहे. आपला महानगरपालिकेचा स्टाफ आणि पोलीस प्रशासन मिळून एकच वेळी गणेशोत्सवासाठी परवानगी वगैरे देत आहे. त्याच्यासोबतच महानगरपालिकेचे बागा विभागने जे काही वाहतुकीवर किंवा रोडवर अडथळा करणारे फांदे आहेत, त्याला पण काढून टाकण्यात आलेलं आहे. जवळपास 36 रोडवर फांदे वगैरे क्लिअर करण्यात आलेले आहे. बाकी रोडवर पण फांदे वगैरेचं कापण्याचे काम वगैरे सुरू आहे. त्याच्यासोबतच विद्युत व्यवस्थामध्ये सर्व महत्वाचे ठिकाण, सरकारी घाट सांगली, विष्णू घाट, मिरजमध्ये कृष्णा घाट किंवा गणेश तलाव, हे सर्व ठिकाणी महानगरपालिकेतर्फे लाईटचे अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच जवळपास 30 ते 35 CCTV camera महानगरपालिका पुढच्या काही दिवसात बसवणार. त्याच्यासोबतच कमानी व पोस्टर्सच्या बाबतीत महानगरपालिका पोलीस NOC घेऊनच कमानी व पोस्टर्सची परवानगी देणार. आणि त्याच्यानंतर वैद्यकीय पथकच्या बाबतीत जवळपास एकूण 14 वैद्यकीय पथक महानगरपालिकामध्ये पूर्ण वेळी तैनात असणार आहे. त्याच्यासोबतच 5 ॲम्ब्युलन्स महानगरपालिकाने स्टँड बायवर ठेवलेला आहे. अग्निशमन व्यवस्थामध्ये सर्व महत्वाचे ठिकाण, सर्व घाटांवर आणि सर्व गर्दीच्या ठिकाणी आम्ही अग्निशमनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्याच्यासोबतच महानगरपालिकाचे सर्व अग्निशमन केंद्र 24 तास चालू असणार आहे, ह्याची पण आम्ही खात्री करतो आहे. महानगरपालिकेच्या तर्फेने सर्व तयारी झालेली आहे आणि काही तयारी होत आहे. सर्व गणेश भक्तांना मी निवेदन करू, महानगरपालिकाचे नियम पाळून जे काही आपल्याला करायचे आहे नियमात करा आणि महानगरपालिकेला सहयोग करा आणि गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करा. धन्यवाद.